झाला झाला ना? श्री गोपाल कृष्ण महाराज की.
हा. म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आपण जाऊन आलो तर म्हणजे गवळदेव मंदिरातील dahihandi बघितली. आज मंडळी आपण ह्या व्हिडिओमधून बघणार होते आमच्या वाडीमध्ये हा गोपाळकाला कसा पार पडला होता, त्यानंतर त्याचं विसर्जन वगैरे कसं केलं जातं ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार होतो म्हणजे गोपाळकाला. तर म्हणजे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
देवी विक्राळा ब्रह्मांडी माळा विषे कंठ काळा त्रिनेत्री काळा लावण्य सुंदर मस्तकी माळा एकूण निर्मळ वाहे दुरुळा. मोरया मोरया मी बाळकानी तुझीच सेवा करू कायतानी. सार्वजनिक आम्ही गोकुळ पुस्तक विसवड्याच्या देवळात विसवड्याक साक्षी ठेवून तुका बसवून तुका तुझी पूजा केलेली हा. काय आमचे चुका अपराध झाले असतील तर माफ कर. सगळ्या पोरग्यांच्या, सगळ्या मोठ्या थारा थोर मोठ्यांच्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वाद ठेव. कोणाच्या पाठी इडापिडा काय असतात ती सगळी दूर कर. सगळ्यांका चांगलं आरोग्य लाभू दे. हैसून 1.25 कोसापर्यंत कामाधंद्यानिमित्त परदेशापर्यंत आमची माणसं असत त्या सगळ्यांका वालावलकर, मळगावकर, पेडणेकर आणि आप्त इष्ट मंडळी सगळ्यांका सुखात ठेव रे महाराजा. सगळ्यांचा भला करून त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा परिपूर्ण करून सगळ्यांचा कल्याण कर रे महाराजा.
महाराज की जय.
बाबा देवा गोपाळकृष्ण महाराजा, ते आपली सालाबाद प्रमाणे जे आपली ती आपली सगळी मंडळी ती आपली गरीब आपली सेवा केलेली आहे, ते मान्य करून घे.
हो दादा,
काय ठेवत तुझ्या आपला कमतरता झाली तर ती सांभाळून घे. प्रत्येकाची ज्या वैयक्तिक त्यांच्या मनामनांची घरवाल्यांची काय ती मनोरथा ती परिपूर्ण कर. काय आपलं वाटते सारखं तुझ्या पायाखाली करून आजच्या तारखेपर्यंत सुखी राहा आणि असंच एकत्र करून आपला तुझा व्यवसाय तो वर्षाच्या वर्षी आपला उत्सव वाढवून घे आणि आता त्यांना सुखात आणि बराबर घरी राहा.
जरा एका बाजू वाज क्रॉस कर बघूया अशी.
तीर्थपडाने थोडे पडला, घे घ्या खाली बघा.
ए आता पडता, घे घे खाली बघा.
तर म्हणजे आता आपण घेऊन चाललोय ते म्हणजे विसर्जनासाठी. जय. आणि मंडळी आता आपण आलोय मंदिराकडे परत आणि आता आपण इकडचा तीर्थप्रसाद घेऊया आणि इथले सुद्धा आता आपण विसर्जनासाठी मूर्ती बाहेर काढणार आहोत. काय हो, जय.
डोक्यावर थांब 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 जरा, ते कसं होते.
डोक्यावर सावकाश.
पुढे असं क्रॉस कर.
आई आली आणि एक
आणि पडला ते जरा बाजूक राहू, माका जाऊ दे.
थांबे, पाटा हातावर नको.
बाजूक राहू.
जय. तर म्हणजे याच ठिकाणी सुद्धा श्रीकृष्णाची मूर्ती आली आणि इकडे सुद्धा दोन्ही आता एकत्रच विसर्जन करणार आहोत.
ए तुषार,
तीर्थ घेऊया.
ए थांब थांब 2 मिनिटं थांब. ए लवकर आण रे, फोड.
हे पाठ पाठ ठरी गेले. हा
ठेवत नको ए.
हात सोडू नको, हात सोडू नको, हात सोडू नको, हात सोडू नको, हात सोडू नको. हा बरोबर. झाला झाला ना? श्री गोपाल कृष्ण महाराज की.
हळूहळू
नाही जाईना.
पावळ्याचं पाणी घेतला. आणि मंडळी ही एक अशी मजा असते आपल्या कोकणामध्ये, सगळेजण एकत्र आले की. हा फोटो तू दिसा गयो, फोटो काढू समजा नको कोण तो.
फोटो काढ एक.
आणि मंडळी सगळे पुढे चाललेत फटाके वगैरे वाजवत आणि मागून येतात आपले सर्व वाडीतील आणि श्रीकृष्णाचे दोन्ही मूर्ती. ही एक आहे आणि चल चल ह्या साईडला एक आहे. हळवा पेंटी असून. आणि मंडळी वाट बघा, रिस्की वाट आहे. अशा प्रकारे तुम्ही बघत असाल की निसर्गाच्या सानिध्यातून आपण श्रीकृष्णाच्या मूर्तीचं आज विसर्जन करणार आहोत. आणि त्याचबरोबर माझ्या मागून येत आहेत त्या दोन्ही मूर्ती, तिचं आता विसर्जन केलं जाणार आहे. असे मित्रांनो गावामध्ये असे सण उत्सव असले की खूप सारे मजा येते, एकोप्या असला सर्वांचा की, आणि त्याच्यामुळे एक सण हा खऱ्या अर्थाने साजरा केला असं आपल्याला वाटतं. त्याच्यामुळे आता सर्वजण आम्ही एकत्र आलो. आता पुढे बघूया नारळ लढवण्याचे छोटंसं एक आम्ही घेणार आहोत, कारण पाऊस वगैरे भरला आहे आणि त्याच्यामुळे आता आपण लवकर विसर्जन करणार. आणि बरोबर आता वाजले 6 आणि माझ्या मागून येत आहेत ते सर्व आपल्या श्रीकृष्णाची मूर्ती आणि सर्व आपल्या वाडीतील. आता मंडळी इथे थोडा वेळ थांबणार आहेत आणि आमच्याकडे अशी प्रथा आहे की नारळ वगैरे लढवण्याची छोट्यापासून मोठ्यापर्यंत ते नारळ लढवण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर आपण विसर्जनासाठी घेऊन जाणार आहोत.
गोपाल कृष्ण महाराज की.
ग्रीप कर, ग्रीप धर.
भागीदारीतले होता, भागीदारीतले
जाऊ द्या, सुरुवात, शाबास. ए, शाबास. वैदा, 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 वैदा. शाबास, शाबास. काटेवाडी जोडवले. गोपाळ कृष्ण महाराज की.
जय.
शाबास, शाबास. परतीत राहा, परतीत राहा. शाबास.
दोन हात तुटले का? बाजूला, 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 बाजूला.
बाजू, दुसऱ्या बाजू.
फिर, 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 त्या बाजूला, त्या बाजूला.
इतको इतको तो मोठं दिला बा.
नारळ घे, नारळ घे, नारळ घे.
यो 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 यो.
आम्ही
गणपती बसवी.
तू गणपती, मी काय कलर मारते.
गणपती हाडी.
कलर मारते.
हा, ए, गणपती आणला.
अजून काढतो ना?
बरोबर काढतो ना?
कोण? तू आणि मी, तू आणि मी.
पाडो आता रंगलो.
टमटम चिंपाट काय?
बाजू, बाजू.
सांग, लोटणार कोण आहे थोडी?
चिमटा माका डमडम. झपूक झुपूक.
पायात पाय घाल आणि चल बरोबर.
शाबास, शाबास, शाबास.
ए, कलर नको मारू ना.
ए.
दुसऱ्या.
कलर नको मारू. कलर नको रे, रंग लावा रे.
पायात वाण्यान मारतलोय.
ए, बाजूला, कलर मारायचो नाही.
मार, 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 मार.
हा, असे उभे राहिला तर कलर मारतो
मंडकात ठेवतो.
नाही नाही, कोण नियत मारूचो नाही. काय काय मी असं ना, मी असं अजिबात कोण मारूचो नाही. तू अजिबात काळजी करायची नाही.
लवकर लवकर लवकर.
नाही काय नाही, पटापट करा लवकर. काय का
चल सुरू आता, चल चल.
सुटला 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 सुटला
धर धर, दाबून धर, दाबून धर.
आता दोन्ही श्रीकृष्णाचे आता या ठिकाणी विसर्जन केले जाणार आहे या विहिरीमध्ये.
आई आई उद्या पिंडी घे. चालू ठेव, चालू ठेव. दोघांची काय रे, गोकुळवाले खंय? ए थांबा, गोकुळवाले जातो.
ए थांबा थांबा, तुझा थांब, तुझा तुझा
बाजूला बाजूला बाजूला.
ए लवऱ्या,
काय केलं?
ए थांब थांब थांब. ए आता आता कृष्ण ये. ए थांब दादा दादा, आता ये दादा, ये आता दादा, ये थांब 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 थांब.
आता कृष्ण आता ना, आता कृष्ण, आता कृष्ण. पावडर घ्यायला लावलं,
ए उरामा तू कृष्णा, चल.
ए बाजू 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 थांब बाजू.
पावडर लावलं का? बाजूला बाजूला.
तर म्हणजे अशा प्रकारे आपल्या कोकणामध्ये पारंपरिक पद्धतीने हे श्रीकृष्ण जन्मोत्सव, त्याचबरोबर गोपालकाला हा कसा पार पडला जातो ते आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. आता बरोबर आले 6:45, काळोख पण झाला आणि आता सर्वजण जाणार आपापल्या घरी. तर म्हणजे असा एक छोटासा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलास ना की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती मित्रांनो कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर म्हणजे कोकणातील असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.